अगदी मऊ आणि लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी मस्त मऊसूत अशी चपाती कशी बनवायची ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि शिवाय चपाती अगदी टम्म अशी फुगण्यासाठी छान सोपी पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्यासुद्धा चपात्या अगदी मस्त मऊ लुसलुशीत तयार होतील, छान त्यांना पदर सुटेल आणि अगदी छान त्या टम्म फुगतील. जर तुम्ही नवशिके असाल आणि जर तुम्हाला चपाती वगैरे बनवता येत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चपाती बनवण्यासाठी सर्वात अगोदर आता आपण चपातीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर कमी प्रमाणात इथे मी चपाती बनवणार आहे त्यामुळे ताट घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात बनवणार असाल तर तुम्ही परात किंवा एखादं खोलगट भांडं घेऊ शकता. तर इथे मी साधारण पाच चपात्या बनवणार आहे, त्यासाठी अशा पद्धतीने इथे मी हे पीठ साईडला काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता बरोबर तेवढ्याच आपल्या चपात्या इथे बनवून तयार होतं. थोडंसं पीठ जास्त होतं म्हणून मी ते थोडं साईडला काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा मी हे व्यवस्थित असं मोजून बघते, बरोबर इथे आपल्या पाच चपात्या तयार होतील एवढं पीठ इथे मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे, जेणेकरून आपलं प्रमाणसुद्धा अगदी कमी अधिक होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा पीठ मोजून घेऊ शकता. चवीप्रमाणे अगदी थोडंसं यामध्ये मीठ घातलेलं आहे. चपाती बनवताना त्यामध्ये मीठ अगदी आवर्जून घालायचं, म्हणजे चपाती आहे ती अगदी गार किंवा थंड लागत नाही. त्यानंतर अगदी थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर चपातीचं पीठ भिजवताना अगदी सुरुवातीलाच लगेच यामध्ये जास्त पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि अंदाज घेत आपल्याला हे व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी फक्त हाताचे जे बोटं आहे त्या बोटांनी पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर आता आपण हे पीठ अगदी व्यवस्थित असं भिजवून घेणार आहोत. अगदी मऊ आणि लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी पीठ जे आहे आपलं चपातीचं ते अगदी परफेक्ट भिजणं तेवढंच गरजेचं आहे. पीठ चांगलं भिजलेलं असलं की चपातीसुद्धा अगदी मस्त मऊ आणि लुसलुशीत येते, त्यामुळे चपातीचं पीठ भिजवताना तेवढी काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे. तर हे पहा, थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने पिठाचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे चपातीचं पीठ भिजवत असताना आपल्याला ते खूप जास्त घट्ट देखील भिजवायचं नाहीये, थोडंसं आपण हे पीठ सैलसरच भिजवणार आहोत, जेणेकरून आपली जी चपाती आहे ती अगदी छान मस्त मऊ आणि लुसलुशीत तयार होईल. जर चपातीचं पीठ खूप जास्त तुम्ही घट्ट भिजवलं तर चपाती जी आहे ती कडक बनू शकते आणि पाहिजे तशी ती फुगणार देखील नाही. त्यामुळे थोडंसं मऊ आणि सॉफ्ट असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी पिठाचा गोळा इथे तयार करून घेतलेला आहे. पीठ थोडं इथे मला घट्ट वाटतंय त्यामुळे इथे मी पुन्हा दोन ते तीन चमचे हातावर पाणी घेऊन याला व्यवस्थित असं मळून घेत आहे अशा पद्धतीने. तर पीठ भिजवताना कुठेही पिठाच्या गाठी वगैरे राहायला नको, अशा पद्धतीने अगदी मस्त मऊ आणि लुसलुशीत हे पीठ इथे मी भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने पीठ इथे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झाल्यानंतर सर्वात शेवटी यावर मी अगदी थोडंसं गव्हाचं सुकं पीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे आपण भिजवलेलं पीठ आहे ते आपल्या हाताला चिटकणार नाही. त्यासाठी अगदी थोडंसं वरून मी इथे सुकं पीठ लावलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मळून घेऊयात.
त्यानंतर अगदी सर्वात शेवटी यावर आपल्याला फक्त एक चमचा आपल्याला तेल घालायचं आहे आणि सर्वात शेवटी अशा पद्धतीने तेल लावून आपल्याला पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे जे पीठ आहे ते अगदी छान मस्त मऊ आणि सॉफ्ट असं आपल्या इथे बनवून तयार होतं. तर हे पहा, अगदी थोडंसं इथे मी तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं आपण मळून घेऊयात. तर इथे आपलं जे पीठ आहे ते अगदी छान व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून साधारण पंधरा मिनिटांसाठी तरी आपल्याला हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. म्हणजे चपाती जी आहे ती अगदी छान मस्त मऊसूत अशी तयार होते. तर पंधरा मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवूयात. तर अगदी फक्त पंधरा मिनिटांसाठी मी हे पीठ असंच झाकून ठेवलेलं होतं. तुमचं जर पीठ जास्त असेल तर तुम्ही साधारण अर्धा तासासाठी पीठ असंच झाकून ठेवा, म्हणजे छान मस्त मऊ आणि लुसलुशीत ह्या चपात्या बनवून तयार होतात. आणि लगेच पिठाच्या चपात्या जर करायला घेतल्या तर मग एकतर चपातीला क्रॅक जाऊ शकतात किंवा पाहिजे तशा मऊसूत अशा पोळ्या आपल्या किंवा चपात्या तयार होत नाही. तर हे पहा, आता मी इथे थोडंसं सुकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्या पिठाचे गोळे आपण तयार करून घेऊयात. तर एक गोळा इथे मी तयार करून घेतलेला आहे. आपण बरोबर पाच चपाती तयार होतील एवढं हे पीठ मळून घेतलेलं होतं. तर बरोबर इथे मी पाच हे गव्हाचे गोळे तयार करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर बरोबर पाच चपात्या इथे आपल्या आता तयार होतील. तर पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. सुरुवातीला त्याला थोडंसं सुकं पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी हलक्या हाताने थोडंसं हे पीठ लाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हलकंसं हे लाटून झालं की त्याला वरून आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेल लावून झाल्यानंतर थोडंसं गव्हाचं सुकं पीठ लावून घेणार आहोत आपण. आणि आता याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या अशा पद्धतीने आपल्याला जवळजवळ करत जायच्या आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी सेम त्याच पद्धतीने आपण जसा मोदक बनवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे पीठ. आणि वरचा जो भाग आहे तो हलकासा दाबून घेतलेला आहे आणि आता पुन्हा याला सुकं पीठ लावून आपण आता याची चपाती लाटून घेणार आहोत. बऱ्याच वेळेस आपण घडीची चपाती बनवतो, पण तशी पद्धत न वापरता ह्या पद्धतीने तुम्ही जर एकदा ह्या चपात्या करून बघितल्या तर चपाती अगदी शंभर टक्के तुमची फुगणार, मस्त टम्म अशा ह्या चपात्या फुगतात. तर हे पहा, थोडंसं सुकं पीठ लावून घेतल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढं कमीत कमी इथे सुक्या पिठाचा वापर करायचा आहे आपल्याला. जर जास्त सुकं पीठ लावलं गेलं तर मग चपाती जी आहे ती थोडीशी कडक होते, त्यामुळे जेवढं कमीत कमी प्रमाणात पीठ वापरता येईल तेवढं कमी प्रमाणात वापरायचं आहे. आणि सुरुवातीला ज्या साईडच्या कडा आहेत त्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. चपाती लाटताना नेहमी साईडच्या ज्या कडा आहेत त्या अगदी छान पातळ अशा आपल्याला लाटून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपण मध्ये हलकंसं आपण हे लाटणं फिरवून मध्ये सुद्धा ही चपाती लाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला साईडच्या ज्या कडा आहेत त्या अगदी छान पातळ अशा आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत, जेणेकरून अगदी जाडसर अशी आपली ही चपाती तयार होणार नाही. तर हे पहा, अगदी छान साईडने व्यवस्थित असं मस्त गोल गोल आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण मध्ये थोडंसं हलकंसं आपण हिला लाटून घेणार आहोत.
तर अगदी एकसारखी अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जाड बारीक वगैरे अजिबात ठेवायची नाहीये. जिथे थोडंसं जाडसर तुम्हाला वाटत असेल साईडच्या कडा किंवा मध्ये, तिथे हलक्या हाताने आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी मस्त छान अशी आपली चपाती इथे लाटून तयार झालेली आहे. आता लगेच आपण ही चपाती भाजायला घेऊया. चपाती लाटत असताना साईडला मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा चांगला गरम झाला. आता पहिलीच चपाती आहे त्यामुळे इथे मी थोडंसं खाली तेल टाकलेलं आहे तव्यावर आणि त्यानंतर आता आपल्याला ही चपाती टाकायची आहे. चपाती भाजताना गॅसची फ्लेम ही आपल्याला फुल ठेवायची आहे आणि फुल फ्लेमवर आपण ही चपाती भाजून घेणार आहोत. एक साईड टाकल्यानंतर अगदी एक ते दोन सेकंदासाठी बिलकुल तिला पलटी वगैरे करायचं नाहीये. त्यानंतर चपाती पलटी करून आणि आता आपण दोन्ही साईडने अगदी छान अशी आपण ही भाजून घेऊयात. चपाती पलटी करण्याची जास्त घाई करायची नाहीये. जेवढं कमीत कमी तुम्ही पलटी करून ही चपाती भाजाल तेवढी ती छान मस्त मऊ लुसलुशीत तयार होईल. तर हे पहा, एक साईड पलटी करून झाल्यानंतर चपाती जी आहे ती अगदी लगेच फुगायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, पुन्हा पलटी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त टम्म अशी चपाती फुगायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं इथे मी तेल लावून घेतलेलं आहे. खूप जास्त तेलाचा वापर इथे मी करणार नाही आहे. अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे मी हाताला. चपाती बघा तुम्ही अगदी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. जर तुम्हाला हाताने व्यवस्थित अशी चपाती भाजता येत नसेल तर तुम्ही इथे उलटण्याचा सुद्धा वापर करू शकता. त्याच्याने सुद्धा तुम्ही चपाती अगदी सर्व साईडने व्यवस्थित अशी भाजून घेऊ शकता. अगदी दोन्ही साईडने छान व्यवस्थित अशी आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. खूप जास्त देखील चपाती अलटी-पालटी करत राहायची नाहीये, नाहीतर मग आपली जी चपाती आहे ती कडक होते. तर अशा पद्धतीने छान सर्व साईडने व्यवस्थित अशी आपण हिला भाजून घेऊयात. तर साईडला जर थोडीशी कच्ची वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही चपाती दुमडवून घेऊ शकता आणि एक साईड तिची व्यवस्थित अशी भाजून घेऊ शकता. तर हे पहा, दुसऱ्या साईडने सुद्धा चपाती अगदी छान व्यवस्थित अशी भाजल्या जाते. आता ही चपाती काढून घेऊयात. हातावर थोडंसं तिला दाबून घ्यायचं आहे म्हणजे छान मस्त पदर तिला सुटतात. तर हे पहा, तर इथे चपाती भाजून झालेली आहे. चपाती अगदी गरम गरम असतानाच तुम्हाला इथे मी तोडून दाखवते. पाहू शकता अगदी छान असे तिला पदर सुटलेले आहेत. मस्त मऊ आणि लुसलुशीत अशी ही चपाती बनवून तयार होते. अगदी घडीची चपाती न बनवता ह्या पद्धतीने तुम्ही ह्या चपात्या एकदा नक्की ट्राय करून बघा. शंभर टक्के तुमची चपाती जी आहे ती अगदी मस्त टम्म अशी फुगेल. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही फॉलो करा. तुमच्यासुद्धा सर्व चपात्या अशाच मस्त छान टम्म आणि मस्त मऊ लुसलुशीत बनवून तयार होतील. आपण बरोबर पाच चपातींचं हे पीठ घेतलेलं होतं, तर इथे बरोबर प्रमाणात आपल्या पाच चपात्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही मोजून पीठ घेतलं तर चपात्यासुद्धा ह्या परफेक्ट प्रमाणात बनवून तयार होतात. म्हणजे आपलं जे प्रमाण आहे ते सुद्धा चुकत नाही आणि शिळं अन्नसुद्धा उरत नाही. त्यासाठी तुम्ही ही पद्धतसुद्धा अगदी नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.